3 दिवसांपूर्वी झालेल्या लहान मुलांच्या वादातून एका युवकास काही महिला व मुलांनी मारहाण करत त्याच्या डोळ्यात मिरचीची पूड टाकून धारदार शस्त्राने पोटावर व डोक्यात टणक वस्तूने जोरदार प्रहार करत त्यास ठार मारल्याची घटना रविवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास बिडी कामगार नगर या ठिकाणी घडली. विशांत उर्फ काळू राजाराम भोये, वय 29 असे मृत्युमुखी पडलेल्या युवकाचे नाव असल्याचे आडगाव पोलिसांनी सांगितले. 3 ते 4 दिवसापूर्वी झालेल्या लहान मुलांच्या वादातून कुरापत काढत भोये यास शिवेगाळ करत मारहाण करण्यात सुरुवात करण्यात आली. काही महिलांनी त्याच्या डोळ्यात मिरचीची पूड फेकली. यानंतर जमावाने त्याच्यावर सशस्त्र हल्ला केला. घाव वर्मी लागल्याने भोये रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. आडगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत रात्री उशिरा ही घटना घडली. रक्तबंबाळ अवस्थेत विशांतला खासगी रुग्णालयात नेण्यात आले, मात्र वैद्यकीय अधिकारी यांनी त्यास मृत घोषित केले. यावेळी पोलिसांनी दंगल नियंत्रण पथकाला पाचारण केले. वरिष्ठ पोलीस निरीक्षक सचिन खैरनार यांच्यासह शोध पथकाचे पोलीस पथक दाखल झाले होते. या घटनेनंतर पोलिसांनी एका संशयिताला ताब्यात घेतल्याचे समजते. जितेंद्र इंगळे, Mi Nashikkar News, नाशिक.